रामकृष्ण हरी अ, माऊली. आम्ही अ, काही भाजी लावले, लसूण लावलाय, सगळं काय काय माळवं लावलंय खायासाठी. इकडे बघा पाणी चालू आहे, पण पाणी काही नाही. बघा, ही हिर आहे बघा कशी पाणी ह्या कट्ट्याबरोबर असते, कशी खाली गेली. खेळत बसत असतो. ही बघा आमची भाजी, ही भाजी कशी खेळत बसत असते. इकडं खीर आहे, भुसा आहे, टमाटो लावले, ते लावले, तर सगळं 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 लावलंय, भाजी लावले. बघा तिकडे बघा कशी भाजी आली. आता पाणी द्यायला लागलोय. हे बघा लसूण कसला भारी आलाय. ह्याची पात जर कालवणात टाकली ना, कसलं कालवून भारी लागतंय. हे बघा कसला लसूण आलाय. भाजी तिकडं वाटाणे, गाजर, अजून तीळ, टमाट्याची झाडं, अजून भाजीपाला आलाय. हे बघा तिकडं पाणी लावलंय भाजीला, तिकडं टमॅटो, गाजर, वांग्याची झाडं, तीळ, अजून वाटाणे, लय काय काय. आ, ह्या ही बाल झाली बघा, ह्याची मस्त मस्त दिसते. हो का, <laughs> हो का, हम्म. इथे ही पण झालंय हो का. दोन बाले झाली ती, ही एक महिना झालं आणि हे आता येले है ना, है ना. गाजरांना पाणी चाललंय आता. तिकडं भाजीला पाणी चालू होतं, इकडं गाजर सुकून चालले म्हणून गाजरांना पहिलं दिलं. हे बघा यांचं बी अजून हे तर पण लावलं दुसरे गाजर. वांग्याची झाडं आहेत तिकडं, ते पण लावल्यात, काय दिसत नाही अजून आले बी नसेल. वाटाणे, भाजी सगळं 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 आम्ही केली होती. सकाळची शाळा होती म्हणून मी रानात येऊन बसलो. हे बघा भाजी, लसूण सगळं काय काय. तिकडं गाजर कसली आलेत बघा.
तिकडं वांगे झाड, वटाणे, अजून तीळ, लय काय काय लावलंय.